सध्याच्या वेगवान जीवनामध्ये संपूर्ण स्वास्थ, आनंद आणि शांती प्राप्त करण्यासाठी ध्यानाची नितांत गरज आहे. पिरॅमिडमध्ये ध्यान सर्वात जास्त प्रभावी होते. हा लाभ सोलापुरातील नागरिकांना मिळावा यासाठी वैष्णवी रियालिटीच्या वतीने विजापूर रोड परिसरात वैष्णवी पिरॅमिड मेडिटेशन पार्क उभारण्यात आले आहे. आध्यात्मिक गुरु Swarnamala Patri यांच्या हस्ते वैष्णवी पिरॅमिड मेडिटेशन पार्कचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आध्यात्मिक गुरु स्वामी गोपाल आलेख्या शास्त्री, देवयानी नवगजे, वैष्णवी रियालिटीचे purnchandra Rao, नीता राव, राजशेखर राव, अभिषेक राव, चंद्रशेखर रेड्डी, the Solapur pyramid spiritual सोसायटीचे सदस्य नेहा मिरजगावकर, कविता मिरजगावकर, Sidram Puranik, ज्योत्स्ना दुस्सल, प्रीत सदारंगानी, स्मिता दुधनकर, डॉक्टर अतुल वेलणकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आध्यात्मिक ज्ञान आणि ॲलोपॅथिक डॉक्टर्स तसेच पिरॅमिड शक्ती या दोन अनुवादित पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. Sidram Puranik यांनी या पुस्तकांचे मराठी अनुवादन केले आहे. सूत्रसंचालन नेहा मिरजगावकर यांनी केले, तर प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन अभिषेक राव यांनी केले.
आपण ध्यानाला ज्या वेळेस सुरुवात करतो, स्वतःबद्दल जाणून घेतो, स्वतः आपण काय आहे आणि आपलं कुठं चुकतं हे सगळं आपण ध्यानात आल्यावर शिकायला सुरुवात करतो. त्यामुळं आपलं आतून आनंद येतं. मी जर म्हणेन की ध्यान म्हणजे एक कल्पवृक्ष आहे ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्टी अचीव करू शकतो. तर सगळ्यांनी ध्यानासाठी आता पिरॅमिड, वैष्णवी पिरॅमिडमध्ये यायचं आहे.
अगर हम पिरामिड में ध्यान करते हैं तो हम फिजिकल लेवल, स्पिरिचुअल लेवल और इमोशनल लेवल में भी आगे बढ़ते चले जाएंगे. तो आप ये सिर्फ बात बात नहीं रहेगी, अगर आप इसका अनुभव लेंगे तो ही इसको प्राप्त कर सकते हैं.
देव स्वतःची जागा निश्चित करतो, तसंच हा पिरॅमिड जो आहे हा स्वतःची जागा जो आहे हा स्वतः ठरवत असतो. ज्या पिरॅमिडमध्ये करोडो करोडो आपले साधू संत आणि देव जे असते याचं साक्षात जे आहे हे वास्तव्य असते. आजच्या जगामध्ये माणूस जर सगळ्यात जास्त परेशान असेल तर तो फक्त आणि फक्त स्वतःच्या विचारांमुळे असतो. कोणी बाहेरची गोष्ट, कोणी बाहेरचा व्यक्ती एवढा त्रास देऊ शकत नाही कोणत्याही व्यक्तीला की जेवढे त्याचे स्वतःचे विचार देतात. आणि आपण दुसऱ्यांमुळे आनंदी राहू शकत नाही असं नाही आहे. जेव्हा आपण ध्यान करतो, it's true की हे जीवन जगण्याची कला आहे. जेव्हा आपण ध्यान करतो ना तर आपल्याला हे कळायला लागते की नाही बाबा, तो नाही, मी स्वतः जिम्मेदार आहे. आज माझी जी परिस्थिती आहे, माझं जे सुख आहे, माझं जे दुःख आहे, माझे जे रिश्ते नाते आहे, याला तो नाही जबाबदार, मी जबाबदार आहे. ध्यानाच्या आधी आपण तो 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 थकतच नाही करता करता, पण जेव्हा ध्यानात आले, मी हे शिकली की मला कंप्लेंट नाही करायची आहे. जे पत्री सरांनी तीनच सांगितलं बस तेवढं कळलं की झालं, नैया पार झाली. जज नाही करायचंय आणि त्याच्यानंतर इंटरफेअर नाही करायचंय.
मी हे नाही म्हणणार की तुमच्या आयुष्यातले सगळे प्रश्न सुटून जातील, तुम्हाला कधी समस्याच येणार नाही, सगळं येईल. कारण आपण एक विद्यार्थी म्हणून जन्म घेतलेला, मरेपर्यंत आपण विद्यार्थी राहणार आहे, आपण परफेक्ट नाही होणार आहे. बट एक नवीन दृष्टिकोन, एक नवीन अँगल की आले आहे ना बाबा समस्या, ठीक आहे, याला सोडवण्याची एक नवीन दृष्टी आपल्याला जो आहे तो ध्यान देतो.
अगर ध्यान करें तो मल्टीपल थिंग्स आते हैं, मल्टीपल नॉलेज होता है. तो ये सब लोगों को, आपको मैं धन्यवाद कहती हूँ आज के लिए. पिरामिड बन गया है, सब लोग आके उसका लाभ लीजिए.
हे जे पिरामिड आहे हे आपण सर्वांसाठी खुलं आहे. ह्याला कुठलाही एका आणि बंदिस्त नाही, काही नाही. ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त ध्यान, अ, योग याच गोष्टीसाठी आपण हे बनवलेलं आहे. अ, म्हणतात की आजकालची पिढी म्हणजे आजकालची म्हणजे आम आमच्यापेक्षा नंतरची जी नवीन जनरेशन आहे ही बाहेर जाऊन खेळत नाही, बाहेर जाऊन भेटत नाही आणि मिळत नाहीत. लहान लहान मुलं मोबाईलच्या शिवाय बाहेर पडत नाहीत आजकाल अशी झालेली. तर त्या त्यासाठी हे ओपन स्पेसेस, ओपन गोष्टी का डेव्हलप करणं महत्त्वाचं आहे, त्यापैकी हे एक छोटंसं उदाहरण आहे. आणि हे फक्त आपल्या आत नाही तर सोशलसाठी पण खूप, सोशल लाईफसाठी ही हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी हे आपण हे बनवलेलं आहे. तर हे आज आम्ही तुमच्या सर्वांसाठी हे ओपन करतो आहोत, खुलं करत आहोत.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.